महाराष्ट्रामध्ये असलेल्या ओल्या आणि दुष्काळामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातला शेतकरी पिचलाय आणि अनेक जिल्ह्यांना, महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्यांना खऱ्या अर्थानं पाण्यानं वेढलं होतं, अशी परिस्थिती देशभरामध्ये या ठिकाणी पाहत होते. निश्चितच त्याचा सगळ्यात मोठा फटका कुठं बसला असेल तर तो माझ्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला बसला. जो माझा लोकसभा मतदारसंघ आहे तो हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला बसला. हजारो शेतकऱ्यांना आपली शेती समोर डोळ्यासमोर या ठिकाणी खराब झालेली दिसत होती, पशुधन संपलेलं दिसत होतं, पण तरी सुद्धा त्या परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला काही करता येत नव्हतं. शासनाची वाट बघण्याशिवाय त्याच्याकडे कोणतीही या ठिकाणी उपाययोजना नव्हती. ही परिस्थिती साहेब अमानवीय होती, अप नैसर्गिक होती. पाऊस जरूर मोठा महाराष्ट्रामध्ये झाला, देशभरामध्ये या ठिकाणी पाऊस मोठा झाला, पण मानव निर्मित अडथळ्यांमुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला याच्या पुढे पुढे जावं लागलं. खऱ्या अर्थानं आमच्या भागामधनं पंचगंगा वारणेची दोन खोरी त्या ठिकाणी जातात, त्यामध्ये अलमट्टीचं धरण अतिशय मोठं कलम या ठिकाणी कर्नाटकामध्ये आहे. त्या अलमट्टीच्या धरणामुळे आणि निर्माण झालेल्या मधी मधी नदीपात्रातल्या अडथळ्यांमुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना किंवा सामान्य माणसाला अनैसर्गिकरित्या वीस वीस दिवस पाऊस नसताना सुद्धा काही वेळा पाणी स्थगित राहिलं आणि वीस वीस फूट प्रत्येक घरामध्ये पाणी राहिलं. अशा परिस्थितीमध्ये जगबुडी जशी व्हावी तशी अवस्था आमच्याकडच्या लोकांची आणि शेतकऱ्यांची त्या ठिकाणी झाली. मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करायची आहे की हे क्लायमेट चेंजमुळे निश्चित होत असेल, पण याची कारणं सरकारनं हुडकली पाहिजेत आणि त्याचबरोबर पाण्याचं एक धोरण या बाबतीत या ठिकाणी स्पष्ट झालं पाहिजे. विदर्भातला शेतकरी आत्महत्या करतोय तो खऱ्या अर्थानं कमी पडत असलेल्या पावसामुळं मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, नदी जोड प्रकल्प जो शासनाचा या ठिकाणी होता त्यासाठी म्हणून या ठिकाणी शासनानं त्याचं उदाहरण घालून द्यावं. अतिवृष्टी जिथे होते त्याचं पाणी दुसरीकडे वळवावं.
समाप्त कीजिए.
मैं अध्यक्ष महोदय, मैं आपसे विनती करता हूं, सबसे ज्यादा अगर पानी देश में कहीं होगा तो निश्चित रूप से बाढ़ का पानी मेरे इलाके में आया था. मैं एक मिनट की विनती करता हूं. मैं निश्चित रूप से यह कहना चाहूंगा, शेतकरी ने शेतकरी आत्महत्या ज्या या ठिकाणी आमच्याकडे विदर्भात होत होत्या त्या आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा चालू झाल्या.
नहीं, एक मिनट नहीं, समाप्त कीजिए, समाप्त कीजिए. Conclude, conclude kindly.
आणि मैं शेतकऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला एवढीच विनंती करतो की सरसकट कर्जमाफी आपण या ठिकाणी देश पातळीवर केली पाहिजे आणि महाराष्ट्र.
Thank you, thank you very much. Shri Ajay Bhattji.